नमस्कार मित्रांनो, चांगभलं न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पंढरपूर तालुक्यामध्ये आज सकाळी एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. मुसळधार पावसामुळे भीमा नदीचा रौद्र अवतार आपल्याला पाहायला मिळतोय. पाणी इतकं वाढलंय की गुरसाळे गावाजवळ नदी पात्रात असलेल्या महादेव मंदिराच्या पूजेसाठी गेलेले तीन महाराज हे मंदिरात अडकलेले आहेत. सुभाष ढवण, विठ्ठल लोहकरे आणि जाधव महाराज हे तिघही महाराज सकाळी पूजेसाठी मंदिरात गेले होते. मात्र पाण्याची पातळी इतकी झपाट्यानं वाढली की त्यांना बाहेर येता झालं नाही. त्यानंतर गावकऱ्यांनी धावपळ करत प्रशासनाला माहिती दिली. आपत्ती व्यवस्थापन पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झालेलं आहे आणि दिलासादायक बाब म्हणजे तिन्ही महाराज एकदम सुरक्षित आहेत. मंदिर थोडं उंचावर असल्यामुळे पाणी आत पोचलेलं नाही, पण बाहेर येणं शक्य नव्हतं. सध्या बचाव कार्य सुरू असून काही वेळातच त्यांना सुखरूप बाहेर काढलं जाणार आहे. इकडे अकलूजमध्ये नीरा नदीने मे महिन्यातच उग्र रूप धारण केले. नेहमी कोरडी राहणारी नीरा नदी आज दुथडी भरून वाहते. अकलाई मंदिरातही पाणी शिरले. हे दृश्य पाहण्यासाठी लोकांची गर्दी झाली. या मुसळधार पावसात आपण सुद्धा आपली काळजी घ्यायला हवी. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चांगभलं न्यूज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.